माझ्या मोठ्या भावाचं अरेंज मॅरेज ठरलं होतं. मुलगी गावातलीच होती, शांत, समजूतदार आणि दिसायलाही सुंदर. पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच उदासी होती, जी लग्नाच्या गडबडीतही माझ्या नजरेतून सुटत नव्हती. लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी सायली वहिनी अचानक रडू लागल्या, कारण विचारल्यावर कळलं की तिला मासिक पाळी आली आहे आणि त्यामुळे तिला खूप त्रास होत आहे. घरात थोडी नाराजी पसरली, कारण लग्नानंतरचे काही विधी थांबणार होते. त्याचवेळी माझ्या मामींनी सायलीला हळूच काहीतरी सांगितलं आणि मग सायली वहिनी माझ्याकडे आली. म्हणाली, अनुजा, तू माझी मदत करशील? मला काही कळेना. सायली वहिनी पुढे म्हणाली, माझ्या जागी तू. हे ऐकून मी एकदम गोंधळले. पण घरातल्या मोठ्या लोकांचा मान राखण्यासाठी आणि वहिनीच्या विनंतीमुळे मी तयार झाले. पण माझ्या मनात एक अनामिक भीती घर करून राहिली. माझं नाव अनुजा आहे. मी महाराष्ट्रातल्या एका रम्य गावात राहते, जिथे डोंगरांच्या कुशीत हिरवीगार शेती आणि शांत वाहणाऱ्या नदीचा आवाज नेहमी ऐकू येतो. माझं वय 21 वर्ष आहे आणि माझी उंची 5 फूट 3 इंच आहे. मी गावातल्या शाळेत शिकते आणि मोठी झाल्यावर शिक्षिका व्हायचं माझं स्वप्न आहे. माझ्या कुटुंबात माझे आईवडील आणि दोन मोठे भाऊ आहेत, अविनाश आणि संकेत. अविनाश माझ्यापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. तो गावातच शेती करतो, तर संकेत शहरात नोकरी करतो. तो खूप हुशार आणि मनमिळाऊ आहे. त्याला गावातले सगळे खूप मानतात. आता मी तुम्हाला माझ्या बालपणीच्या मैत्रिणीबद्दल सांगते. तिचं नाव आहे मधुरा. ती माझ्याच वयाची आहे आणि आम्ही दोघी नेहमी सोबत असतो. मधुरा खूप बोलकी आणि उत्साही आहे. तिची मोठी गोल डोळे आणि सतत हसणारा चेहरा सगळ्यांना आवडतो. पण गेल्या काही दिवसांपासून ती थोडी शांत आणि विचारमग्न दिसत होती. काही दिवसांपूर्वी संकेत दादा गावी आले होते. शहरात त्याची चांगली नोकरी असली तरी त्याला गावाची ओढ नेहमी लागलेली असते. आम्ही सगळे एकत्र बसलो होतो, गप्पा मारत होतो आणि जुन्या आठवणींना उजाळा देत होतो. त्याचवेळी मधुरा आमच्या घरी आली. दादा आणि मधुराची ती पहिलीच भेट होती. मधुराला पाहताच दादा तिच्याकडे एकटक बघत राहिले. मी त्यांच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव लगेच ओळखले. मधुरा पण थोडी लाजली. मला दोघांनाही पाहून खूप आनंद झाला. पण मधुराच्या चेहऱ्यावरची ती उदासी अजूनही मला जाणवत होती. त्यानंतर जेव्हा पण दादा घरी असायचे तेव्हा त्यांची नजर नकळतपणे मधुराला शोधायची.
मला स्पष्ट दिसत होतं की दादाला मधुरा आवडायला लागली आहे. एक दिवस आम्ही सगळे मिळून गावाजवळच्या एका प्रसिद्ध मंदिराला गेलो होतो. दादा आणि मधुरा सोबत चालत होते आणि हळूहळू त्यांच्यात बोलणं सुरू झालं. दादाने तिला तिच्या आवडीनिवडी विचारल्या, तिच्या भविष्यातील योजनांबद्दल जाणून घेतलं. मला दोघांनाही एकत्र पाहून खूप बरं वाटत होतं. पण मधुरा काहीतरी लपवत आहे असं मला सारखं वाटत होतं. तिचं हसणं पूर्वीसारखं मनमोकळं नव्हतं. आता मधुरा पण आमच्या घरी नेहमीपेक्षा जास्त वेळा येऊ लागली होती आणि दादा पण तिच्याशी बोलण्यासाठी काहीतरी बहाणा शोधायचे. मी हे सगळं शांतपणे बघत होते आणि माझ्या मनात कुठेतरी दोघांच्या एकत्र येण्याची आशा निर्माण झाली होती. पण त्याचबरोबर एक भीती पण होती, मधुराच्या मनात काय चाललं आहे याची. एक संध्याकाळी आम्ही गच्चीवर बसलो होतो. चांदणं पसरलं होतं आणि थंडगार हवा वाहत होती. अचानक दादा म्हणाले, अनुजा, जर एखादी व्यक्ती खूप चांगली असेल, सगळ्यांची काळजी घेणारी असेल आणि तिच्यासोबत बोलल्यावर नेहमी आनंद वाटत असेल तर तिच्याबद्दल काय वाटायला पाहिजे? मला समजलं की दादा कोणाबद्दल बोलत आहेत. मी त्यांना चिडवत म्हटलं, दादा, तुम्ही मला का विचारताय? तुम्हाला कोणी आवडायला लागलंय की काय? दादा हसले पण काही बोलले नाही. मात्र त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती, जी त्यांच्या मनातलं प्रेम व्यक्त करत होती. पण मधुरा मात्र शांत होती. तिने दादाकडे पाहिलं पण काही बोलली नाही. तिच्या डोळ्यात एक वेगळीच वेदना दिसत होती. आता मला खात्री झाली होती की माझ्या दादाला मधुरा आवडते. पण मधुराच्या मनात काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही दोघी नदीच्या किनाऱ्यावर फिरायला गेलो होतो तेव्हा मी तिला थेट विचारलं, मधुरा, तुला कोणी आवडतंय का? मधुरा थोडी लाजली आणि म्हणाली, तू हे अचानक काय विचारत आहेस? मी हसून म्हटलं, अगं, असंच. तसं जर तो मुलगा खूप चांगला असेल, तुझी खूप काळजी घेत असेल आणि तुला नेहमी आनंदी ठेवत असेल तर? मधुरा विचारमग्न झाली आणि हळूच म्हणाली, हो, बहुतेक. पण तिच्या आवाजात आत्मविश्वास नव्हता. आणि जर तो मुलगा माझा दादा संकेत असेल तर? मी तिला डोळे मिचकावून विचारलं. मधुरा एकदम शांत झाली. तिच्या चेहऱ्यावर गुलाबी रंग चढला. तिने माझ्याकडे पाहिलं आणि मग नजर दुसरीकडे वळवली.
मला समजलं की तिच्या मनात पण काहीतरी आहे, पण ती बोलायला कचरत आहे. पण तिच्या डोळ्यात भीती आणि दुःख का दिसत होतं? हा प्रश्न मला सतावत होता. आता मला या दोघांना आणखी जवळ आणण्यासाठी काहीतरी करायचं होतं. मधुराच्या चेहऱ्याची लाली आणि तिची शांतता माझ्यासाठी खूप मोठा संकेत होता. पण तरीही तिने स्पष्टपणे काही सांगितलं नव्हतं. कदाचित तिला भीती वाटत होती किंवा तिला खात्री नव्हती की दादाच्या मनात खरंच तिच्यासाठी प्रेम आहे की नाही. पण आणखी एक गोष्ट होती जी मला जाणवत होती, मधुरा भूतकाळातील कोणत्यातरी गोष्टीने त्रस्त होती. मी ठरवलं की आता या प्रेमकहाणीला पुढे नेण्याची जबाबदारी माझी आहे. पण त्यासोबतच मधुराच्या मनात दडलेल्या रहस्याचा शोध घेणंही महत्त्वाचं होतं. मी दादावर बारीक लक्ष ठेवायला सुरुवात केली. तो आता प्रत्येक ती गोष्ट करत होता ज्यामुळे तो मधुराच्या जवळ येऊ शकेल. गावात तिला भेटायला जाणं, तिच्याबद्दल घरातल्यांशी बोलणं. मला स्पष्ट दिसत होतं की दादा पूर्णपणे तिच्या प्रेमात पडला आहे. पण मधुरा अजूनही द्विधेत होती. तिला दादा आवडत होता, पण तिला भीती वाटत होती की घरचे लोक काय म्हणतील. आणि त्या भीतीपेक्षाही मोठी भीती तिच्या डोळ्यात दिसत होती. एक दिवस गावात मोठी जत्रा होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. मी दादाला म्हटलं, दादा, तू मधुराला जत्रेत घेऊन जा ना. दादा लगेच तयार झाला. जत्रेत दोघांनी खूप मजा केली. मला दोघांना एकत्र पाहून खूप आनंद झाला होता. पण जत्रेत एका ठिकाणी मधुरा अचानक खूप घाबरली आणि तिने दादाचा हात घट्ट पकडला. तिने एका विशिष्ट दिशेकडे पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव स्पष्ट दिसत होते. दादाने तिला काय झालं विचारलं, पण तिने काहीच सांगितलं नाही. जत्रेतून परत आल्यावर मधुरा आणखी शांत झाली होती. तिच्या डोळ्यातली भीती मला काहीतरी वेगळंच सांगत होती. एक संध्याकाळी दादा आणि मधुरा आमच्या घराच्या मागच्या बाजूला असलेल्या आंब्याच्या झाडाखाली बसून बोलत होते. मी हळूच त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना दोघांनाही एकटं सोडून तिथून निघून आले. थोड्या वेळाने दादा एकटाच परत आला. त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत होता. मला समजलं की दोघांमध्ये काहीतरी महत्त्वाचं बोलणं झालं आहे. पण मधुरा अजूनही घरात एकटी बसून विचार करत होती. तिच्या डोळ्यातले ते रहस्यमय भाव मला शांत बसू देत नव्हते. दुसऱ्या दिवशी मधुरा माझ्याकडे आली आणि हळूच म्हणाली, अनुजा, मला संकेत खूप आवडतो. हे ऐकून मला खूप आनंद झाला.
मी तिला लगेच विचारलं, मग तू दादाला हे सांगितलं? मधुरा म्हणाली, नाही, अजून नाही. मला भीती वाटते. मी तिला धीर दिला आणि म्हटलं, घाबरू नकोस. दादा पण तुला खूप आवडतात. मी त्यांच्याशी बोलले आहे. पण मला खात्री नव्हती की फक्त दादाच्या आवडीने मधुराच्या मनातली भीती जाईल. मी लगेच दादाकडे गेले आणि त्याला मधुराच्या भावनांबद्दल सांगितलं. दादा खूप खुश झाला. त्याने लगेच ठरवलं की तो मधुराच्या घरी तिच्या आईवडिलांशी लग्नाबद्दल बोलेल. आम्ही सगळे मधुराच्या घरी गेलो. सुरुवातीला मधुराचे आईवडील थोडे नाराज होते, कारण दादा आणि मधुराची जात वेगळी होती. पण दादाने त्यांच्यासमोर आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याने सांगितलं की त्याला मधुरा किती आवडते आणि तो तिची किती काळजी घेईल. पण बोलता बोलता मधुराच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी एक रहस्य उघड केलं. मधुराच्या भूतकाळात एक वाईट घटना घडली होती, ज्यामुळे ती खूप घाबरलेली आणि सहलेली होती. दादाच्या बोलण्यात इतकी सिन्सेरिटी होती की मधुराच्या आईवडिलांचं मन हळूहळू वितळायला लागलं. त्यांनी दादा आणि मधुराच्या नात्याला होकार दिला. पण मधुरा अजूनही पूर्णपणे सावरलेली नव्हती. तिच्या मनातली भीती अजूनही कायम होती. गावात थोडी कुरकुर झाली, पण घरच्यांच्या पाठिंब्यामुळे सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या. लवकरच दादा आणि मधुराचं लग्न थाटामाटात पार पडलं. मधुरा आता आमच्या घरात वहिनी म्हणून आली होती आणि घरात आनंदाचं वातावरण होतं. पण मला अजूनही जाणवत होतं की वहिनीच्या मनात काहीतरी दडलं आहे. लग्नाच्या चौथ्या दिवशी सायली वहिनी थोडी अस्वस्थ दिसत होती. मी तिला विचारलं, वहिनी, काय झालं? ती हळूच म्हणाली, अनुजा, मला मासिक पाळी आली आहे. मी हसून म्हटलं, अरे, यात काय एवढं? वहिनी म्हणाली, माझं पहिलं दिवस आहे आणि मला थोडं अवघडल्यासारखं वाटतंय. पण तिच्या डोळ्यात भीती आणि लाज यापेक्षा वेगळेच भाव दिसत होते, जणू काही तिला भूतकाळातील कोणतीतरी आठवण त्रास देत होती. मी तिला समजावलं आणि आईला जाऊन सांगितलं. आईने लगेच वहिनीला आराम करायला सांगितलं आणि तिला गरम पाणी दिलं. संध्याकाळी दादा घरी आले आणि वहिनीला अंथरुणावर झोपलेली पाहून घाबरले. त्यांनी लगेच विचारलं, काय झालं सायली?
तब्येत ठीक नाहीये का? मी हसून म्हटलं, दादा, वहिनीला पिरियड्स आले आहे. दादाला थोडं अवघडल्यासारखं झालं, पण त्यांनी लगेच वहिनीची काळजी घ्यायला सुरुवात केली. त्यांनी तिला गरम पाणी दिलं, तिच्यासाठी जेवण आणलं आणि तिच्याजवळ बसून तिची विचारपूस करत राहिले. पण त्याच वेळी वहिनीने अचानक दादाचा हात घट्ट पकडला आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच भीती दिसली. तिने हळूच विचारलं, संकेत, तू मला कधी सोडून जाणार नाहीस ना? दादा तिच्या प्रश्नाने गोंधळले, पण त्यांनी तिला आश्वासित केलं की ते नेहमी तिच्यासोबत राहतील. मी बघितलं की दादा वहिनीची किती काळजी घेत आहे. खरं प्रेम म्हणजे हेच असतं, छोट्या छोट्या गोष्टीत एकमेकांची काळजी घेणं. पण मला अजूनही वहिनीच्या मनात दडलेल्या रहस्याची जाणीव होती. ती कशाबद्दल घाबरलेली होती? तिच्या भूतकाळात काय घडलं होतं, ज्यामुळे ती इतकी सहलेली दिसत होती? हा प्रश्न माझ्या मनात कायम होता आणि मला खात्री होती की लवकरच मला या रहस्याचा उलगडा करावा लागेल. सायलीच्या त्या रात्रीच्या प्रश्नाने संकेत थोडा गोंधळला होता, पण त्याने तिला प्रेमाने जवळ घेतलं आणि कधीही सोडून जाण्याचं वचन दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळपासून सायली थोडी शांत आणि विचारमग्न दिसत होती. ती घरातल्या कामात मदत करत होती, पण तिचं लक्ष कुठेतरी हरवल्यासारखं वाटत होतं. अनुजाला तिची काळजी वाटत होती. दुपारच्या जेवणानंतर सगळे अंगणात बसले असताना गावातील एक वृद्ध महिला हळूहळू चालत त्यांच्याजवळ आली. तिचं नाव यमुना आजी होतं आणि ती गावात सगळ्यांना भूतकाळातील अनेक गोष्टी सांगण्यासाठी ओळखली जात होती. यमुना आजी सायलीजवळ थांबली आणि तिच्याकडे रोखून पाहिलं. सायलीला थोडं अवघडल्यासारखं झालं. यमुना आजी हळू आवाजात म्हणाली, बाळा, तुझ्या डोळ्यात मला एक भीती दिसते. एका अशा सावलीची भीती, जी भूतकाळात तुझ्यासोबत घडलेल्या काही वाईट गोष्टींची आठवण करून देते. सायली एकदम घाबरली आणि तिने संकेतचा हात घट्ट पकडला. संकेत आणि अनुजाला काही कळेना. यमुना आजी पुढे म्हणाली, मी तुझ्या चेहऱ्यावरची ती वेदना ओळखते. माझ्या गावात एका मुलीसोबत असंच काहीतरी घडलं होतं. एका निर्दयी माणसाने तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं आणि ती भीती तिच्या डोळ्यात कायम राहिली होती. सायलीच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले. संकेतने काळजीने विचारलं, आजी, तुम्ही काय बोलत आहात?
सायलीला काय झालं होतं? यमुना आजीने एक दीर्घ श्वास घेतला आणि भूतकाळातील एक धक्कादायक घटना सांगितली. काही वर्षांपूर्वी सायली ज्या गावात राहत होती, तिथे एका माणसाने तिच्यासोबत गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला होता. सायलीने खूप धैर्याने त्याचा प्रतिकार केला, पण त्या घटनेचा तिच्या मनावर खूप खोलवर परिणाम झाला होता. ती भीती आजही तिच्या मनात घर करून राहिली होती. हे ऐकून संकेत आणि अनुजाला मोठा धक्का बसला. त्यांना आता सायलीच्या शांत आणि उदास राहण्याचं कारण समजलं होतं. संकेतला खूप वाईट वाटलं की त्याला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्याने सायलीला घट्ट मिठी मारली आणि तिला धीर दिला. अनुजाला आठवलं की जत्रेत सायली एका विशिष्ट दिशेकडे पाहून घाबरली होती. तिने संकेतला त्याबद्दल सांगितलं. दोघांनी मिळून विचार केला की नक्की काय घडलं होतं. त्यांना संशय आला की जत्रेत सायलीला तोच वाईट माणूस दिसला असावा. संकेतने ठरवलं की तो सायलीच्या भूतकाळातील त्या सावलीचा सामना करेल. त्याने सायलीला सोबत घेऊन तिच्या गावी जायचं ठरवलं, जेणेकरून तिला त्या भीतीतून बाहेर काढता येईल आणि त्या माणसाचा सामना करता येईल. काही दिवसांनंतर संकेत आणि सायली तिच्या गावी पोहोचले. संकेतने तिथे जाऊन त्या घटनेबद्दल माहिती काढली आणि त्याला तो माणूस भेटला. संकेतने कायद्याच्या मार्गाने त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला शिक्षा झाली. या सगळ्या घडामोडींमुळे सायलीच्या मनावरचा मोठा भार उतरला. तिला आता सुरक्षित आणि निर्धास्त वाटत होतं. संकेतने तिला खूप आधार दिला आणि तिच्या भूतकाळातील भीतीवर मात करण्यासाठी तिची मदत केली. आता सायली पूर्वीसारखी हसमुख आणि उत्साही झाली होती. तिच्या डोळ्यातली भीती पूर्णपणे नाहीशी झाली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक नवीन आत्मविश्वास दिसत होता. संकेत आणि सायलीचं नातं आता आणखी घट्ट झालं होतं, कारण दोघांनीही मिळून एका मोठ्या संकटाचा सामना केला होता. अनुजाला खूप आनंद झाला की तिने वहिनीच्या मनात दडलेल्या रहस्याचा उलगडा केला आणि तिच्या भावाला आणि वहिनीला एकत्र आणण्यात मदत केली. तिला समजलं की खरं प्रेम हे फक्त आनंदातच नाही, तर अडचणींच्या वेळी एकमेकांना साथ देण्यात आणि आधार देण्यात असतं.